अ, लक्षवेधी क्रमांक नऊ. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी या जिल्ह्याची निर्मिती झाली, परंतु जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून अद्यापपर्यंत उद्योगधंदे त्या ठिकाणी निर्माण झाले नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात मतदारसंघातून परराज्य स्थलांतर होत आहे. त्यात अ, सुशिक्षित बेरोजगार, मग कुशल अकुशल रोजगार त्या ठिकाणी स्थलांतर होत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे अ, स्थलांतरामुळे मतदारसंघात दारिद्र्य, बेरोजगारी, अ, कुपोषण आणि दरडोई उत्पन्न दे अशा अनेक समस्या ऐरणीवर आहेत आणि शासनाकडून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांसाठी ठोस पावलं न उचलली गेल्याने त्या ठिकाणी शासनाप्रती जनतेमध्ये अ, उदासीनता दिसून येते. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा दोन राज्यांना जोडणारा आहे, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था आहे, सर्वच निक निकष त्या ठिकाणी लागू आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी उद्योगधंदे निर्माण झाले नाही. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बागायती शेती आहे साहेब. त्या ठिकाणी अ, केळी, पपई, आमसूल, मिरची, सोयाबीन, हरभरा हे पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, परंतु त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट नसल्याने त्या ठिकाणी अद्यापपर्यंत विकास झालेला नाही. तर त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिटला देखील मोठ्या प्रमाणात वाव आहे. माझी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तालुक्यात एम I D C स्थापन करावी. मी अ, माननीय अ, मंत्री महोदयांना त्या ठिकाणी कलेक्टर आणि उद्योजक आणि प्रशासनाची बैठक लावायचं पत्र देखील दिलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी मला उत्तरामध्ये त्या ठिकाणी अ, मान्य केलेलं आहे की बैठक लावू, पण बैठक लावून घेतलेलं असं उत्तरामध्ये आहे, तर बैठक अद्याप लावलेली नाही. ती बैठक त्या ठिकाणी उद्या लावून घ्यावी. कलेक्टर, आम्ही कलेक्टर त्या ठिकाणी कलेक्टर असतील, आर ओ असतील, अ, उ- अ, वि- वि- जिल्ह्याचे जे काही अधिकारी असतील,
आपण स्पेसिफिक सांगा, ते लगेच उत्तर देतील.
तर ती बैठक लावून घ्यावी. आणि त्याच्यामध्ये उत्तरामध्ये मान्य मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की एकूण जिल्ह्यामधले सहासष्ट टक्के कुटुंब हे परराज्यात स्थलांतर होतात, त्याच्यापैकी त्रेपन्न टक्के हे केवळ माझ्या शहादा मतदारसंघातले आहे, म्हणून त्या ठिकाणी गुजरातमध्ये स्थलांतर होतात, म्हणून त्या ठिकाणी एम I D C होणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी साधन सामुग्री मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. दोन एम I D C जिल्ह्यामध्ये आहेत, एक नंदुरबारला आहे, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी पाणी तापवून आणण्याची परिस्थिती आहे, त्या ठिकाणी उद्योजक जायला उदासीन आहे. आणि नवापूर येथे आहे ते mini M I D C आहे, त्या ठिकाणी अं, लांब आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थलांतर नाही. स्थलांतर हे केवळ माझ्या मतदारसंघातलं आहे, म्हणून स्थलांतर थांबावं म्हणून या माझ्या मतदारसंघात शहादा येथे एम I D C उभारा अशी माझी आपल्या माध्यमातून उद्योगमंत्री महोदयांना विनंती आहे. त्यांनी त्यात उत्तरामध्ये मान्य देखील केलेलं आहे की शासन स्तरावर त्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु लवकरच बैठक लावून त्याच्यात सकारात्मक निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी आमचे पालकमंत्री महोदय देखील आहेत, तेही ह्या गोष्टीला सकारात्मक आहे, म्हणून माझी स्पेसिफिक विनंती आहे की त्या ठिकाणी एम I D C उभारावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नंदुरबार जिल्ह्यातल्या एम I D सीच्या संदर्भात या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. जे लोकप्रतिनिधी उद्योग विभागाकडे किंवा एम I D सीकडे एम I D सीची मागणी करतात ते बैठकीला जरी उपस्थित नसले तरी देखील दर तीन महिन्यांना आम्ही आढावा घेत असतो की कुठची एम I D C आपल्याला करायची आहे, कुठची एम I D C करून आपल्याला रोजगार तिथे उपलब्ध करून द्यायचा आहे. माझ्या स्तरावर माझ्या डिपार्टमेंटची शहादा एम I D सीच्या बाबतीतली बैठक पूर्ण झालेली आहे. शहादा एम I D C स्थापन करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. ॲक्विजिशन प्रोसिजर तात्काळ आम्ही सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरी सुद्धा सन्मान्य सदा सदस्यांचं समाधान होण्यासाठी या बैठकीचं आयोजन माझ्याकडनं नक्की केलं जाईल. परंतु योगेशजी आता जे इथं आहेत, योगेशजी मला आनंद वाटतो सांगायला की सुरतच्या बाउंड्रीवर ही सगळी गावं वसलेली आहेत आणि आता सुरतला जाण्याचा ओघ जो होता तो थोडाफार कमी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. सुरतचे टेक्सटाईलचे प्रकल्प हे आता नंदुरबारमध्ये येत आहेत आणि त्या एक हजार कोटीच्या प्रकल्पाचं मी स्वतः जाऊन तिथं भूमिपूजन करून आलोय. आणि महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा हा असा एक जिल्हा आहे की ज्याला जे मुलं तिथं शिक्षण घेत नाहीत किंवा त्या नोकरीमध्ये येत नाहीत अशा विद्यार्थ्यांना थेट I T आयशी कनेक्शन करून त्यांचा खर्च देखील एम I D सीनं उचलण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे एक हजार कोटीचे प्रकल्प नंदुरबारला नव्याने येत आहेत, त्याची भूमिपूजन देखील झालेली आहे. एम एस एम ई मधनं जवळजवळ दोनशे चौपन्न कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही स्मॉल स्केलमध्ये झालेली आहे, एम एस एम ई मध्ये झालेली आहे. त्याच्यातनं देखील आठ ते दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु शहादा एम I D सीच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावर संपूर्णतः सकारात्मक कारवाई सुरू आहे. शहादा एम I D C शंभर टक्के केली जाणार आहे.
योगेश भाई.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, मी या प्रश्नाचं उत्तर आता अगोदर सांगितलं की लाख दर्द की एक दवा उदय सामंत. अध्यक्ष महोदय, आवश्यकता काय आहे अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महोदय, लागून नरडाणा आहे. नरडाणा नरडाणाला आपण टेक्स्टाईल पार्क करणार होतो. मी तिकडे बसत होतो, सन्मान्य सदस्य बसलेत विरोधी पक्षाचे तिथे, तेव्हापासून नरडाणा चालू आहे. अध्यक्ष महोदय, सुरतमध्ये इंडस्ट्री एवढी कंजस्टेड झाली, मंत्री महोदय दोन मिनिटं आहे का, आता त्यांना बाहेर पडायचं आहे. सुरतवाल्यांना इंडस्ट्री नको आहे, आता त्यांना सुरतमध्ये इंडस्ट्री नको आहे. जवळचा जवळ जिल्हा असेल तर आपला हा नंदुरबार जिल्हा सगळ्या पद्धतीने अनुकूल जिल्हा आहे. सगळे लेबर म्हणजे काम करणारे कामगार हे महाराष्ट्र आणि ओरिसाचे कामगार आहेत तिकडे, उडिया आणि छत्तीसगडचे अध्यक्ष महाराज, झारखंड, छत्तीसगड, उडिया आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष महोदय. नरडाणा टेक्स्टाईल पार्क आपण जर जिवंत केला तर अध्यक्ष महोदय प्रश्न काही प्रमाणात सुटेल. एक माननीय मंत्री महोदय, माझी एक शेवटची आपल्याला प्रश्न आणि विचार सूचना आहेत की आपण एक स्पेशल याच्यावरती कमिटी करा एक्सपर्ट लोकांची, जे इंडस्ट्री आणण्यामध्ये फायनान्सची व्यवस्था काय असू शकेल ते सुचवेल, पायाभूत सुविधा काय पाहिजे त्याची ते आपल्याला सूचना करतील. कुठल्या प्रकारच्या इंडस्ट्री येतील त्याची आपल्याला सर्वे देतील अध्यक्ष महोदय, त्या सर्वे देतील अध्यक्ष महोदय. त्या त्या कुठला काय काय प्रकारच्या त्या तिकडे व्यवस्था आणखीन इंडस्ट्रियल दृष्टिकोनातून विशेषज्ञ लागतील, त्या सगळ्या विशेषज्ञाची एक समिती करा. आणि अध्यक्ष महोदय, आज नंदुरबार आपला गडचिरोली सारखा जिल्हा, तिथे अध्यक्ष महोदय पंचवीस तीस तीस हजार कोटी रुपयांचे प्रकल्प येऊ लागले आणि तो आयरन डिस्ट्रिक्ट म्हणजे नंदू आपला हा गडचिरोली जिल्हा हा लोहाचा मोठा जिल्हा, लोखंडाचा असं त्याची घोषणा होत आहेत. याला टेक्स्टाईलचा जिल्हा आपण करू शकतो. आपण या संदर्भात एक्सपर्टची कमिटी नेमणार का? नेमणार तर त्या कमिटीवरती त्याला कन्सल्टन्सीला आणखीन एक्सपर्ट लोक घ्या, त्यांना चार्ज द्या आणि एक्सपर्ट जे आपले सरकारी अधिकारी नको, अशा एक्सपर्ट कमिटीची आपण रचना करणार का? आणि करणार तर किती दिवसात करणार? आणि नरडाणा पार्कच्या संदर्भामध्ये आपण काय विशेष प्रयोजन करणार आहे? दोनशे दोन प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य योगेशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की सुरतमधनं टेक्स्टाईलचे सगळी लोक बाहेर पडण्याचा प्रयत्न करतायत आणि ते सगळेच्या सगळे हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत आहेत. आणि म्हणूनच मी सांगितलं की त्याची सुरुवात झालेली आहे. जवळजवळ एक हजार कोटीचे टेक्स्टाईलचे प्रकल्प हे नंदुरबारमध्ये यायला सुरुवात झाली. सन्मान्य सदस्य योगेशजींनी दोन मुद्दे जे मांडले की एका समितीचं गठन करावं अशा पद्धतीची सूचना त्यांनी केलेली आहे, तर ती देखील समिती नक्की गठीत केली जाईल. आणि जास्तीत जास्त सुरतमधनं बाहेर पडणारे जे टेक्स्टाईलचे उद्योजक आहेत ते नंदुरबारलाच कसे येतील यासाठी शासन म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत.
आता दिलं ना उत्तर सर, आता वेळ संपलेला आहे ना आता.
शासनाला एक्विजिशन झालेलं आहे, त्याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घ्यावा आपल्या माध्यमातून.
लक्ष लक्षवेधी नंबर दहा. आता उत्तर दिले काय असेल तर तुम्ही पत्र द्या. वेळ संपलाय ना आता, त्यांना एकच लक्षवेधी घेतो.
पाहिजे असेल तर आपण बैठक देखील करू, पण शहादा येथे एम I D C स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
दहा नंबर पुकारले ना आता, आता तुम्ही नंतर बोला ना.
अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय आपलेच आहेत, ते आपल्याला मदत करतील. दहा नंबर.